नमस्कार मित्रांनो, मी स्वाती आणि आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं बघा पदावली कशी करायची आणि बेरीज बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार याचे गुणधर्म बघितले होते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, संख्या. संख्या म्हणजे संख्यांमध्ये पण प्रकार आहेत, नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, सम संख्या, विषम संख्या, मूळ संख्या आणि संयुक्त संख्या म्हणजे काय हे आपण आज बघणार आहे. तर यामध्ये बघा हे polis bharti, combine, M P C, S T I, राज्यसेवा ह्याच्यासाठी, रेल्वे भरती म्हणा ह्याच्यासाठी, हे आपलं तलाठी भरती, ही सरळ सेवेची कोणतीही भरती, तर ह्या सगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी हा महत्त्वाचा टॉपिक आहे. तर तो आज आपण इथे पूर्ण म्हणजे तुमची काहीच शंका राहणार नाही हा ह्या टॉपिकमध्ये, अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ घेणार आहे आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला आज आपण बघणार आहोत संख्या. संख्यामध्ये पहिलं काय, नैसर्गिक संख्या. पहिला प्रकार कोणता, नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या. तर पहिला प्रकार आहे नैसर्गिक संख्या. दुसरा तर नैसर्गिक संख्या म्हणजे काय, तर हो का एक, दोन, तीन, चार, पाच असा अनंत. या संख्यांना काय म्हणायचं, नैसर्गिक संख्या. म्हणजे एक पासून अनंत. आता या दुनियामध्ये एक, एक हजार, दोन हजार, एक लाख, एक अब्ज, एक दशअब्ज, एक दशकोटी अशा अनंत संख्या आहेत, त्या आपल्याला मोजता येत नाहीत. त्या एक पासून पण नाही, लक्षात ठेवायचं, नैसर्गिक संख्या ही एक पासून तयार सुरू होते. तर एक पासून सुरू होणाऱ्या अनंतपर्यंत असणाऱ्या अशा सर्व संख्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणायचं. मग ह्या संख्यांचा उपयोग आपण कशामध्ये, मोजमाप करण्यासाठी करतो. मोजमाप करण्यासाठी आपण या संख्यांचा म्हणजे एक लिटर दूध, एक किलो गरा, एक किलो साखर, दहा किलो धान्य असं आपण मोजमाप करण्यासाठी ह्या संख्या वापरतो. म्हणून या संख्यांना दुसरं नाव काय आहे, मोज संख्या असेही म्हणतात. काय म्हणतो, मोज संख्या म्हणतात. लक्षात ठेवा, हा महत्त्वाचा आहे. हे नैसर्गिक संख्यांना टिंबटिंबा असेही म्हणतात. तर नैसर्गिक संख्यांना काय म्हणतात, मोज संख्या असेही म्हणतात. तर सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती, सर्वात लहान नैसर्गिक संख्या ही एक आहे आणि सर्वात मोठी नैसर्गिक संख्या आपल्याला सांगता येत नाही. तर बघा लक्षात आलं का, नैसर्गिक संख्या म्हणजे काय.
ही झाली नैसर्गिक संख्या, याला म्हणतात मोज संख्या. तर आता ह्याचा हा हे झाला. आता ह्याचा एक गुणधर्म आहे, कोणता? नैसर्गिक संख्येची, लक्षात ठेवायचं, नैसर्गिक संख्येची बेरीज वजाबाकी वजाबाकी किंवा गुणाकार. नैसर्गिक संख्येची बेरीज वजाबाकी गुणाकार ही नैसर्गिक संख्याच असते. तर बघा याचे किती गुणधर्म झाले, ह्या हात आहे तीन गुणधर्म झाले, ते मी एकातच लिहून तुम्हाला दिलेले आहेत. तर नैसर्गिक संख्येची बेरीज वजाबाकी गुणाकार ही नैसर्गिक संख्याच असते. बघा एक मध्ये एक मिळवल्यावर किती झालं, दोन झालं. मग दोन ही काय आहे, नैसर्गिक संख्या आहे. आता दोन अधिक दोन तीन वजा दोन केलं काय आलं, एक आलं. नैसर्गिक संख्येमधून नैसर्गिक संख्या वजा केल्यावर काय, नैसर्गिक संख्या मिळते. आता ह्याचंच तीन गुणिले दोन केलं इथं किती येणार, सहा येणार. तर बघा मग काय झालं, नैसर्गिक संख्येमधून कोणतीही संख्या वजा करा, अधिक करा किंवा गुणाकार करा तर तीच संख्या मिळते. तर आता नैसर्गिक संख्येचे गुणधर्म काय काय झाले, नैसर्गिक संख्या कोणत्या कोणत्या आहेत, नैसर्गिक संख्या ही एक पासून सुरू होते ते अनंतपर्यंत आहेत. म्हणजे सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती झाली, तर सर्वात लहान सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती आहे, एक. एक ही सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे. तर बघा नैसर्गिक संख्यांची सुरुवात कुठून होते, एक पासून सुरू होतात त्या अनंतपर्यंत आहेत. या संख्यांचे नैसर्गिक संख्या आपण कशासाठी, वस्तू मोजण्यासाठी त्या संख्यांचा वापर करतो, म्हणून त्याच नैसर्गिक संख्यांना आपण काय म्हणू म्हणतोय, मोजसंख्या असेही म्हणतो. आणि मग नैसर्गिक संख्येमधून कोणतीही नैसर्गिक कोणत्याही नैसर्गिक संख्येमधून कोणतीही संख्या वा वजा केली, बेरी अधिक केली किंवा गुणाकार केला तर येणारे उत्तर ही नैसर्गिक संख्याच असते. आणि सर्वात लहान नैसर्गिक संख्या किती आहे, तर एक आहे. तर चला आपण पुढची संख्या बघूया. आता ही झाली नैसर्गिक संख्या. तर दुसरी कुठली, पूर्ण संख्या. पूर्ण संख्या कशाला म्हणायचं, तर चला ही एक झाली पहिली, पहिली झाली नैसर्गिक.
नैसर्गिक संख्या कोणती आहे? एक, दोन, तीन, चार अनंत आहेत. आता दुसरं कोणतं? पूर्ण संख्या. पूर्ण संख्येला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? होल नंबर. हा डब्ल्यूने पण डिनोट डिनोट करतात इंग्लिशमध्ये. आणि नैसर्गिक संख्यांना म्हणतात नॅचरल नंबर, त्याला एनने डिनोट करतात इंग्लिशमध्ये. तर पूर्ण संख्या कुठून, आता नैसर्गिक संख्या ही एक पासून सुरू होते, तर पूर्ण संख्या ह्या शून्य, एक, दोन, तीन, चार सो अनंत आहे. तर बघा, मग नैसर्गिक संख्या कुठून सुरू होते? एक पासून सुरू होते. पूर्ण संख्या कुठून सुरू होते? शून्य पासून सुरू होते. तर सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती? तर सर्वात लहान पूर्ण संख्या किती आहे? शून्य आहे. सर्वात मोठी नैसर्गिक संख्या एक. सर्वात लहान सर्वात लहान नैसर्गिक संख्या एक. सर्वात लहान पूर्ण संख्या कुठली? झिरो. तर बघा, पूर्ण संख्या आणि सर्वात मोठी पूर्ण संख्या सांगता येत नाही आपल्याला. तर ही झाली पूर्ण संख्या. पूर्ण संख्येच्या बाबतीत एवढंच आहे. आता तीन नंबरला आपण कुठला बघणार आहोत? तिसरा टाईप आहे आपला पूर्णांक संख्या. तिसरा टाईप आहे पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्यांना आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? इंटिजर्स. तो आपण आयने डिनोट करतो, याला म्हणतात इंटिजर्स. पूर्णांक संख्यांना इंग्रजीत म्हणतात इंटिजर्स. तर पूर्णांक संख्या कोणत्या आहेत? इकडं पण अनंत, वजा तीन, वजा दोन, वजा एक, झिरो, एक, दोन, तीन, सो ऑन. म्हणजे सर्व ऋण पूर्णांक आणि धन पूर्णांक संख्यांना आपण पूर्णांक संख्या असे म्हणतो. सर्व धन आणि ऋण संख्यांना मिळून आपण पूर्णांक संख्या असे म्हणतो. लक्षात आलं? नैसर्गिक संख्या आपण नैसर्गिक संख्या कुठून सुरू होतात? एक पासून सुरू होतात. पूर्ण संख्या झिरो पासून सुरू होते आणि पूर्णांक संख्या ही वजा सर्वात लहान पूर्णांक संख्या एक आहे. सर्वात मोठी पूर्णांक ऋण पूर्णांक संख्या एक आहे.
तर बघा ही वजा आहे, तर कुठून सुरू सर्वात लहान सर्वात लहान ऋण पूर्णांक संख्या सांगता येत नाही आणि सर्वात मोठी पूर्णांक संख्या लहान किंवा मोठी पूर्णांक संख्या सांगता येत नाही. फक्त इथं काय आहे, शून्य हा हा मध्य आहे. पूर्णांक संख्याचा मध्यांक काय आहे तर मध्यांक कोण आहे तर शून्य आहे. आणि सर्वात सर्वात मोठी ऋण ऋण पूर्णांक संख्या किती आहे तर ऋण पूर्णांक संख्या आहे ती वजा एक आहे. वजा एक ही सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या आहे. आणि सर्वात मोठी आणि सर्वात लहान पूर्णांक संख्या सांगता येत नाही. इकडेही अनंत आहेत आणि तिकडेही अनंत आहेत, त्यामुळे आपल्याला सर्वात लहान किंवा मोठी पूर्णांक संख्या सांगता येत नाही. एक वजा एक ही काय आहे, सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या आहे. तर चला आता हा झाला तिसरा प्रकार. आता आपण चौथा घेणार आहोत. पूर्णांक संख्यानंतर आता समसंख्या. समसंख्या समसंख्या कशाला म्हणायचं? शून्य दोन शून्य दोन चार सहा आठ या संख्यांना समसंख्या असे म्हणतात. म्हणजे समसंख्या कुठून सुरू होते? शून्य दोन तीन. म्हणजे ज्या नैसर्गिक संख्यांना दोन ने भाग जातो, ज्या नैसर्गिक संख्यांना दोन ने भाग जातो अशा संख्यांना आपण समसंख्या असे म्हणतो. आणि समसंख्या असे म्हणतो. तर सर्वात लहान समसंख्या कोणती आहे? शून्य. लहान समसंख्या शून्य आहे. आणि कोणत्याही समसंख्येमध्ये कोणत्याही समसंख्येमध्ये एक वजा केल्यास किंवा एक अधिक एक मिळवल्यास किंवा एक कमी केल्यास येणारं उत्तर ही विषम संख्या असते. बघा, दोन अधिक एक तीन होतं, तीन ही विषम संख्या आहे. आणि दोन वजा एक उत्तर आलं एक, एक ही सुद्धा विषम संख्या आहे. तर असं लक्षात राहील समसंख्या कोणत्या आहेत ते शून्य, दोन, चार, सहा, आठ या आठ. म्हणजे ज्या संख्यांना त्या तीनशे पंधरा असो, तीनशे पंचवीस, तीनशे सव्वीस असो, पाचशे अठ्ठावन्न असो. बघा आता ह्याला दोन न जर भाग घालवलं पूर्ण भाग जातो. बेके बे बेके बे राहिला एक, बे सक्क बारा, बे त्रिक सहा, पूर्ण भाग गेला. बेके बे बे दुनी चार राहिला एक, झाले पंधरा, बे साती चौदा राहिला एक, बे नव्वे अठरा, दोनशे एकोणऐंशी म्हणजे पूर्ण भाग गेला. ह्या संख्यांना समसंख्या असे म्हणायचं. आता विषम संख्या, पाचवा आपण काय घेणार आहोत, विषम संख्या. समसंख्या कुठून सुरू होतात? एक, तीन, पाच, सात, नऊ या संख्यांना विषम संख्या म्हणायचं. विषम संख्या कुठून सुरू होतात? एक, तीन, पाच, सात, नऊ या संख्यांना विषम संख्या असे म्हणतात. तर बघा कोणत्याही विषम संख्येमध्ये एक मिळवल्यास किंवा एक वजा केल्यास येणारी संख्या ही समसंख्या असते. तर बघा तीन अधिक एक किती झालं? चार, आणि पाच वजा एक किती झालं? चार झाले. ही आली समसंख्या. म्हणजे कोणत्याही विषम संख्येतून एक आधी एक मिळवल्यास किंवा एक वजा केल्यास येणारे उत्तर ही विषम संख्या असते. लक्षात राहील. आता झाली विषम संख्या झाली. तर आता आहे मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजे काय? विषम संख्येचा आणखीन एक गुणधर्म आहे. विषम संख्येचा काय गुणधर्म आहे? विषम संख्येला दोनने भागल्यास येणारे उत्तर ही बाकी एक राहते, त्या संख्येला सुद्धा विषम संख्या असे म्हणतात. विषम संख्या कशी ओळखायची? तर कोणत्याही विषम संख्येला दोनने कोणत्याही विषम संख्येला दोनने भागल्यास बाकी एक उरते, त्याला आपण विषम संख्या बघायचंय का? मग पाच भागिले दोन, बेके बे बे दुनी चार, पाच मध्ये चार गेले राहिले किती? एक, बाकी एक राहिली का? तर असं आहे. झाल्या विषम संख्या. आता सहावी आहे ती मूळ संख्या. मूळ संख्या हे खूप महत्वाचं आहे बघा. मूळ संख्या ह्याच्यावरती प्रश्न नक्कीच विचारतात. त्यामुळे मूळ संख्या कोणत्या? दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, अनंत. तर बघा मूळ संख्या दोन, दोन ही मूळ संख्या आहे. मूळ संख्या कशाला म्हणायचं? म्हणजे ज्या संख्येला एक आणि त्या आणि त्या संख्येने भाग जातो अशा संख्येला मूळ संख्या म्हणतात. मग दोनला बघा, दोनला फक्त दोन आणि एक नच भाग जातो, त्यामुळे दोन ही मूळ संख्या आहे. म्हणून ह्या दोनलाच काय म्हणतात? सममूळ संख्या असे सुद्धा म्हणतात. सममूळ संख्या काय म्हणतात? सममूळ संख्या म्हणतात. मग दोन ही मूळ संख्या ही आहे आणि सम ही आहे, त्यामुळे त्याला सममूळ संख्या म्हणतात. दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा अशा अनंतपर्यंत मूळ संख्या आहेत. आणि लक्षात ठेवायचं, एक ही मूळ संख्या पण नाही, एक ही मूळ संख्या नाही. नाहीतर इथं एक लिहिशील चुकून, एक नाही, एक मूळ संख्या नाही, एक ही समसंख्याही नाही आणि मूळ संख्याही नाही. आणि एक ते शंभर पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत? पंचवीस. एक ते शंभर पर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. इथे लिहू का? एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत आणि एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज एक हजार पासष्ट आहे. एक हजार पासष्ट हे खूप I am P आहे. हे पोलीस भरतीला, रेल्वे भरतीला विचारतातच, सरळ सेवेच्या परीक्षांमध्येही हे विचारतातच. हे मार्क करून ठेवा, पाठांतर करून ठेवा. मूळ संख्या कोणत्या कोणत्या आहेत? दोन पास मूळ संख्या कुठून सुरुवात होते मूळ संख्यांची? दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा अशा अनंत आहेत. तर सर्वात लहान मूळ संख्या कोणती? दोन. आणि सर्वात लहान समूळ संख्या कोणती? तीही दोनच. आणि एक ते शंभर पर्यंत एकूण किती मूळ संख्या आहेत तर पंचवीस. आणि एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्यांची